राळेगाव शेकडो युवकांचा शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन व पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, उपजिल्हा प्रमुख दिगंबर म्हस्के, विधानसभा संघटक डी बी मेश्राम, कळंब तालुका प्रमुख गुरुदेव राऊत, राळेगाव तालुका वि प्रमुख विजय पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख वर्षा मोघे, शहर संघटिका पार्वताबाई मुखरे, शारदाताई चुनारकर, कळंब शहर प्रमुख कुशल बोकडे, कळंब तालुका संघटक निलेश मेहत्रे इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो युवकांना त्यागाचे प्रतीक भगवा शेला देऊन प्रवेश करून घेतला. या मान्यवरांमध्ये हनुमान डाखोरे, ग्रामपंचायत सदस्य रावेरी, देवा पांडव, हिमांशू कोहळे, सुधाकर शिखरे, सचिन गांधी राळेगाव, सागर गुड सागर गुडधे लाडकी, मंगेश देऊळकर मुदापूर, सुनील कुबडे झाडगाव, बंटी गावंडे परसोडा, विवेक गावंडे, प्रीतम टापरे, संकेत पेंदोर, विपुल ठाकरे कोची, साईनाथ भोयर कोची, साहिल ठाकरे, निखिल पिंपरे, किशोर पिंपळशेंडे, वैभव पिदुरकर, प्रज्वल एरगुडे, प्रज्वल टोंगे, प्रज्वल एरगुडे, अनिल मेश्राम, केतन डवले, अनिकेत व्ही पंढरपुरे, अनिकेत बोथुले, लहू नेताम, शुभम ढेकणे प्रमुख प्रवीण वाघाडे, तुषार बोथले, सूरज बोथले, सौरभ अर्जुनकार, साहिल ठाकरे, कुणाल शिंदे झुल्लर, अक्षय ढेकणे, किशोर पिंपळशेंडे, निखिल पिंपरे, प्रवीण शिंदे वडकी इत्यादी तरुणांनी शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. विश्रामगृहावर झालेल्या या भरगच्च कार्यक्रमात अनेक शिवसैनिकांना शहरातील व राळेगाव ग्रामीण भागातील संघटनात्मक जबाबदारी देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रशांत वारेकर तालुका संघटक, युवा सेना जिल्हा संघटिका प्रगती कावळे, डॉक्टर संजय पवार, हेमंत वाबिटकर, अमित उताने, मारुती चहानकर, रुपाताई मेश्राम, शंकर गायधने, सुनील क्षीरसागर, योगेश मलोंडे, श्रीकांत कोदाने, धनराज श्रीरामे, रमेश भुलारामजी कोहळे, शंतनू सहारे, हेमंत वाबिटकर, युवासेना संघटक अखिल निखाडे, अमोल राऊत, वैभव लोणार, उपतालुका प्रमुख रवींद्र मेश्राम, किशोर नीत, वैभव दुधे, धनराज श्रीरामे, शुभम तोडासे, वरद विभाग प्रमुख शुभम तोडासे, सागर गुडधे विभाग प्रमुख वाढोणा, सूरज कोटरंगे विभाग प्रमुख जळका, निलेश कुबडे उपविभाग धानोरा, रोशन उताने, निशिकांत पोंगडे, महादेव मुखरे, मनोज राऊत, प्रभाकर धोटे, बाबाराव महाजन, दिनेश काळे, शरद सटाणे, प्रणय मुंडे, मंगेश राऊत वडकी, युवा सेना तालुका प्रमुख निखिल देठे, बंटी गावंडे, धानोरा उपविभाग प्रमुख नानाजी वनस्कर, उपविभाग खैरी दीपक झाडे, सुनील झाडे, दीपक केवटे झाडगाव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.